तर आपण कालभैरवाष्टक दररोजच्या सेवेमध्ये का म्हणत असतो, आपल्या नाडीवर मंत्रजप करत असतो, दररोज संध्याकाळी आपण कालभैरवाष्टक का घेतो, याचं सुंदर असं मराठी विवेचन अर्थासहित आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला छान अशी माहिती कालभैरवाष्टकचा जो काही अर्थ आहे त्याच्यासहित मिळणार आहे. तर हाय नमस्कार, मी गायत्री भट तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल. तर बघा, कालभैरवाष्टक मराठीत याचा संपूर्ण अर्थ मी सांगितलेला आहे. तर श्रीमद शंकराचार्य विचरित असं हे कालभैरवाष्टक आहे. त्याचं पहिलं विवेचन, पहिलं कडवं जे आहे ते आहे देवराज्य सेवमान पावनादि पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदुशेखरं कृपाकरं नारिदादियोगिवृंदवंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टक स्तोत्राचा मराठीत अर्थ त्याचप्रमाणे दिलेला आहे. तर ज्यांच्या पवित्र चरण कमलांची देवराज इंद्र नेहमी पूजा करतात, ज्यांनी शिरोभूषण म्हणून चंद्राला धारण केले आहे, सर्प ज्यांची यज्ञोपवीत म्हणून धारण केला आहे, जे दिगंबर आहेत व नारद आणि इतर योगीजन ज्यांची पूजा करतात, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. दुसरं विवेचन आहे भानुकोटी भास्करं भवंती तारकं परं नीलकंठमिस्ततार्कदायकं त्रिलोचनं कालकालमंबुजाक्ष मक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. तर दुसरा याचा मराठीत अर्थ आहे जे कोटी सूर्याप्रमाणे तेजस्वी व दीप्तिमान आहेत, संसाररूपी सागरातून तारणारे, श्रेष्ठ निळा कंठ असलेले, इच्छित वस्तू देणारे, तीन डोळ्यांचे कमळासारखे डोळे असणारे आणि अक्षमाला व त्रिशूल धारण करणारे अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवाची मी आराधना करतो. तिसरं कडवं जे आहे शूलटंकपाशदंडपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रतांडवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ज्यांचे शरीर श्यामवर्ण आहे, ज्यांनी हातात शूल, टंक, पाश आणि दंड घेतलेला आहे, जे आदिदेव अविनाशी आणि आदिकारक आहेत, जे त्रिविध तापांपासून मुक्त आहेत, ज्यांचा पराक्रम महान आहे, जे सर्व समर्थ आहेत आणि ज्यांना तांडव नृत्य आवडते, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवाची मी आराधना करतो.
चौथं कडवं जे आहे, भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्त लोकविग्रहं भक्तवत्सलस्थित समस्त लोकविग्रहं विनिकणमौनलिंग हेम किंकिटीत संकटित काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. तर जे स्वरूप सुंदर व प्रशंसीय आहेत, सर्व संसार म्हणजे ज्यांचे शरीर ज्यांच्या कमरेला सुंदर रुणझुणू आवाज करणारी सोन्याची साखळी आहे, जे भक्तांचे आवडते शिवस्वरूप आहेत, जे भुक्ती मुक्ती देणारे आहेत, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवाची मी आराधना करतो. पाचवं कडवं आहे, धर्मसेतुपालकम अधर्म मार्गनाशकम कर्मपासमोषकम सुशर्मदायकम विभो स्वर्णवर्णशेषपाशशोभितातमण्डलम काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. तर बघा, जे धर्माचे पालक व अधर्माचा नाश करणारे आहेत, जे कर्म पासून सोडवणारे आहेत, जे मोठे कल्याण करणारे व सर्व व्यापक आहेत, ज्यांचे सर्व शरीर सोनेरी रंग असणाऱ्या शेषनागाने सुशोभित केले आहे, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवाची मी आराधना करतो. सहावं कडवं आहे, रत्नपादुका प्रभावी प्रभावी रामपाद पादयुद्धकम नित्यमधिदैवदष्टं दैवतं निरंजनम मृत्युदर्पणाशनं कराल दक्षमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ज्यांच्या पायामध्ये रत्नजडित पादुका आहेत, जे निर्मळ, अविनाशी, अद्वितीय आणि सगळ्यांची इष्ट देवता आहेत, जे यमाचा अभिमान नष्ट करणारे व मृत्यूच्या दाढातून वाचवणारे आहेत व मोक्ष देणारे आहेत, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवाची मी आराधना करतो. त्याचप्रमाणे सातवं कडवं आहे, अट्टहास बिन्म पद्मजान कोश संतती दृष्टिपाप नष्ट पाप जालमुग्र शासनम अष्टसिद्धिदायकं कपालमारिकंदरम काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. तर बघा, ज्याच्या अट्टहासाने ब्रह्मांडाचा समूह विदीर्ण होतो, ज्यांच्या कृपापूर्ण दृष्टिकटाक्षाने पापांचे डोंगर नष्ट होतात, ज्यांचे शासन कठोर आहे, जे 8 प्रकारची सिद्धी देणारे आहेत, ज्यांनी कपालमाला धारण केली आहे, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवाची मी आराधना करतो. आठवं जो काही हे आपलं कडवं ते असं आहे, भूतसंगदायकं विशाल कीर्तिदायकं काशीवास लोक पुण्य पाप शोधकं विभो नीतिमार्ग कोविदं पुरातनं जगत्पती काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. तर बघा, जे सर्व प्राणीमात्रांचे नायक आहे, जे आपल्या भक्तांना विशाल कीर्ती देणारे आहे, जे काशीमध्ये राहणाऱ्या सर्वांच्या पाप पुण्याचा न्याय करणारे आहे आणि सर्व व्यापक आहे, जे नीतिमार्ग अनुसरणाने फार प्राचीन आहे, जे संसाराचे स्वामी आहेत, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवाची मी आराधना करतो. तर नववं कडवं जे आपल्याला दिलेलं आहे ते आहे कालभैरवाष्टक पठंती ये मनोहरं ज्ञानमुक्ती साधनं विचित्र पुण्यवर्धनं शोकमोहदैन्य लोभ कोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवाद्रिश्रीं ध्रुवम्. काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे, काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. तर याचं मराठीत विवेचन अशा प्रकारे आहे. ज्ञान आणि मुक्ती देणाऱ्या, भक्तांच्या पुण्याची वाढ करणाऱ्या, शोक मोह दीनता लोभ आणि त्रिविध ताप नष्ट करणाऱ्या या मनोहर कालभैरवाष्टकाचे पठण करणारा निश्चितच अंती कालभैरवाच्या चरणकमलांजवळ वास करत असतो. तर इतकं सुंदर असं याचं मराठीत विवेचन दिलेलं आहे. म्हणून नेहमीच गुरुमाऊली आणि आपल्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या हे कालभैरवाष्टक माऊली नेहमी सांगत असतात का दररोज संध्याकाळी जर तुम्ही कालभैरवाष्टक एक वेळा अगरबत्ती लावून जर कालभैरवाष्टक एक वेळा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी म्हटलं आणि 5 वेळा किंवा एक वेळा श्रीसूक्त म्हटलं तर घरात लक्ष्मी प्राप्ती तर होतेच, पण कालभैरवाष्टक म्हटल्याने घरामध्ये एक नकारात्मकता निघून जाते, निगेटिव्ह जी काही एनर्जी आहे ती घराच्या बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह वातावरण आपल्या घरामध्ये तयार होत असतं. म्हणून संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी 6:30-7 जी काही वेळीला आपण देवपूजा करत असतो तेव्हा छान अशी धूपदीप अगरबत्ती लावायच्या आणि कालभैरवाष्टक एक वेळा म्हणायचं आणि बघा तुमच्या घरामध्ये भीती आणि वातावरण निर्माण होणार नाही आणि खूप छान असा अनुभव तुम्हाला निश्चितच येईल. तर असं हे सुंदर मराठी विवेचन केलेलं कालभैरवाष्टक आहे, ज्याच्याने बरेच आजार रोग आपले नष्ट होतात आणि मुक्ती आपल्याला भीतीपासून भयपासून रक्षण होतं, मुक्ती मिळते. कारण ते शिवाराधना करणारे आणि एवढ्या आपल्या जगाचे पालक आहेत ते म्हणजे भगवान शिव. तर आता हे चारही महिने आपल्याला कालभैरवाष्टक तर म्हणायचंच आहे, कारण आता चातुर्मास सुरू आहे आणि आपल्या ब्रह्मांडाचं रक्षण आता शिव करत आहेत. त्याच्यामुळे कालभैरवाष्टक तर तुम्हाला आता म्हणायचं आहे, पण दररोज संध्याकाळी देवपूजा करत असताना आवर्जून कालभैरवाष्टक म्हणा. संध्याकाळच्या वेळेला कालभैरवाष्टक मोबाईलवर लावा, खूप सुंदर असं आहे. मी तुम्हाला वाचून सुद्धा दाखवलो आणि त्यांचा मराठीत अर्थ सुद्धा सांगितलेला आहे. जर तुम्हाला भीती वगैरे वाटत असेल तर तुम्ही ते कालभैरवाष्टक तुमच्या डाव्या महिलांनी डाव्या हाताच्या नाडीवर 3 बोटं ठेवून, मधले 3 बोटं ठेवून तुम्ही कालभैरवाष्टक म्हणू शकता. महामृत्युंजय मंत्राचं तुम्ही पठण करू शकता नाडीवर बोटं ठेवून, जेणेकरून तुमच्या शरीरातील ज्या काही व्याधी असतील त्या दूर जातील. महामृत्युंजय मंत्राचं तुम्ही तीर्थ घेऊ शकता. ज्याप्रमाणे आपण रुद्राचं तीर्थ घेत असतो, दररोजच्या देवपूजा करत असताना रुद्राचं तीर्थ घ्यायचं, जेणेकरून घरातील जी काही व्यसनी मुलं मुली, व्यसनी पुरुष आणि मुलं असतील त्यांना त्याच्यापासून मुक्तता मिळेल. एक चांगला योग किंवा चांगला मार्ग त्यांच्या आयुष्यात लागेल. जेवढी सेवा तुम्ही कराल तेवढं तुम्हाला नक्की मिळेल. म्हणून या कलियुगामध्ये सर्वात प्रथम आपण नामाला जास्त महत्त्व देत असतो, म्हणून नाम तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून कालभैरवाष्टक महामृत्युंजय मंत्र दररोज नित्य नियमाने रुद्राचं तीर्थ करून सर्वांना घरातील प्राशन करायचं, जेणेकरून या कलियुगामध्ये आपल्याला जास्तीत जास्त निर्मळ किंवा आपल्याला जास्तीत जास्त निरोगी आयुष्य कसं जगता येईल किंवा आपल्या बुद्धीचा चांगला व योग्य वापर किंवा चांगला वापर कुठे करता येईल हेच आपल्याला बघायचं आहे. म्हणून तुम्ही कालभैरवाष्टक सांगितल्याप्रमाणे दररोज संध्याकाळी एक वेळा म्हणा आणि थोडे दिवस नक्कीच म्हणून बघा. अगरबत्ती लावल्याच्या नंतर म्हणा, घरातलं वातावरण सुद्धा एक छान पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. घरात सुख शांती समृद्धीचं वातावरण निर्माण होते. घरातील भूत बाधा प्रेत किंवा लहान मुलं एखाद्या वस्तूला घाबरले असतील तर त्याच्यापासून त्यांचं संरक्षण होतं. असं हे आपले कालभैरवाष्टक. घरातून काही गेलेली असेल वस्तू ती आपल्याला परत मिळते, एवढंच ते कालभैरवाष्टक आहे आणि ते खूप प्रभावशाली आहे. तुम्ही आजारी व्यक्तीच्या जवळ सुद्धा म्हणू शकता किंवा त्याला आजारी व्यक्तीला महामृत्युंजयाचं तीर्थसुद्धा दिलं तर तो लवकरच त्या भूत प्रेत बाधा आणि आजारातून मुक्त होतो. तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.